राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची महत्त्वाकांक्षी योजना जलयुक्त शिवार योजना योजनेतून होणार महाराष्ट्र सुजलम सुपलम कृषी क्षेत्राचा होणार विकास राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची ही महत्त्वाकांक्षी योजना असल्याने आता विकासाची गंगा गावागावात वाहणार महायुती सरकारनं पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी महत्त्वाकांक्षी जलयुक्त शिवार ही योजना तयार केली आणि या योजनेचा फायदा तब्बल एक लाख शेतकऱ्यांना झाला या अनोख्या सिंचन योजनेमुळं महाराष्ट्राची पाणीटंचाई कमी होण्यास मदत तर झालीच त्याशिवाय भूजल पातळीत वाढ होऊन विहिरी व तलावाचीही पाण्याची पातळी वाढली जलसंधारण प्रकल्पामुळे रोजगाराची संधी निर्माण करण्यात महायुतीला सरकारला यश मिळालं आहे शेतकऱ्यांच्या पिकाला उन्हाळ्यात पाणी या शेततळ्यांमुळे मिळाल्यानं त्यांच्या कृषी उत्पादनात वाढ झाली नद्या विहिरी तलाव भरभरून बर वाहतील यामुळे शेती आधारित उद्योग व्यवसाय भरभराट्याला येऊ लागलाय शेती व्यवस्थेचा काय पलट होईल हाच एक ध्यास घेऊन महायुती सरकार जलयुक्त शिवार योजना राबवत आहे देवेंद्र फडणवीस यांची ही महत्वाकांक्षी योजना असल्याने राज्याच्या ग्रामीण विकासाची गेम चेंजर योजना झाली आहे